वडिलांच्या निधनानंतर मुलांनी आणि मुलींनी सगळी संपत्ती बळकावली. कोणी अमेरिकेला गेला तर कोणी कॅनडा. आणि अत्याचार सहन करणाऱ्या सुनीलच्या वाट्याला फक्त म्हातारी आई आली. तो दिवसभर मजुरी करून तिला पोटभर खाऊ घालत होता. तो आईला म्हणायचा, माफ कर आई, मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. तेव्हा आई त्याला हृदयाशी कवटाळून हमसून रडायची. सुनीलच्या वाट्याला आलेलं घर पाच वर्षांनी त्याचे भाऊ बहीण मागायला आले. सुनीलने तेही त्यांना देऊन टाकलं आणि आईला घेऊन घराबाहेर पडला. सगळे शेजारी रडू लागले. त्या क्षणी सुनीलला जाणवलं की त्याची सर्वात मोठी चूक म्हणजे त्याने आपल्या भावंडांवर विश्वास ठेवला. त्याला वाटलं होतं की तेही त्याच्यावर तितकंच प्रेम करतील जसं आई वडील त्याच्यावर जीव ओवाळून टाकायचे. पण त्याला कुठे माहीत होतं की त्याची भावंडं फक्त दिखाव्याचा मुखवटा घालून त्याच घरात राहत होती. त्यांच्या जन्माच्या दिवशी त्याची आई इस्पितळातून घरी येत होती, तेव्हा वाटेत त्यांचा अपघात झाला. त्या अपघातात केवळ त्याच्या आई-वडिलांना नव्हे तर त्यालाही गंभीर दुखापत झाली. त्याच्या एका पायाला मोठी इजा झाली होती आणि हाडं चार ठिकाणी मोडली होती. डॉक्टरांनी उपचार तर केले, पण म्हणाले, याचे हाड खूप नाजूक आहेत, ती हळूहळू बरी होतील आणि हा सामान्य माणसासारखा चालू शकेल. पण डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे हाडं तर जोडली गेली, पण त्याचा एक पाय दुसऱ्या पायापेक्षा लहान राहिला. तो लंगडत चालायचा आणि बहुतेक वेळा तो तोंडावर आपटायचा. माझे अजून पाच भाऊ बहीण होते आणि ते सगळे माझ्यापेक्षा मोठे होते. माझी आई जेव्हा मला या अवस्थेत पाहायची तेव्हा खूप रडायची आणि बाबा तिला धीर द्यायचे. आई खूपच हळव्या मनाची आणि खरी स्त्री होती. ती रडताना बाबांना म्हणायची, आत्तापर्यंत आपण जिवंत आहोत, पण जर आपल्याला काही झाले तर आपल्या बाळाची काळजी कोण घेईल? हा तर नीट चालूही शकत नाही आणि ह्या जगाला तर तुम्ही ओळखतातच. तेव्हाच माझे भाऊ बहीण माझ्याजवळ येऊन आई-बाबांना धीर देत म्हणायचे, तुम्ही का काळजी करता? आम्ही याची पूर्ण काळजी घेऊ. अगदी तुमच्यासारखी त्याची देखभाल करू. माझ्या आईवडिलांनी आणि भावंडांनी मला लहानपणापासून खूप प्रेमाने जपून वाढवले. जेव्हा माझ्या शाळेत जाण्याचा काळ आला तेव्हा मला खूप अस्वस्थता आणि भीती वाटत होती. तेथील मुले माझ्या एका पायाने लहान असल्यामुळे माझी चेष्टा करतील आणि नेमके तेच झाले जसे मी विचार केला होता. मी शाळेत गेल्यावर मुलं माझी खूप टिंगल करत होते. ते पुन्हा पुन्हा ढकलून मला पाडायचे. आधीच माझ्या पायात त्रास होता, सतत वेदना असायच्या आणि उठायलाही त्रास व्हायचा. माझे शिक्षकही माझ्याकडे विशेष लक्ष देत नव्हते. किंचितही चूक झाली तरी ते लगेच मारायला लागायचे. त्यामुळे माझा अभ्यासातला रस कमी होऊ लागला आणि मी रडतच घरी परत आलो.
आईला सगळं सांगितलं आणि ठामपणे सांगितलं की मी आता शाळेत जाणार नाही. माझे बहीण भाऊही हतबल झाले होते. ते म्हणाले, आज जर शिकला नाहीस तर उद्या या जगात तुझे नाव कसे होईल? आई-वडिलांचं नाव कसं मोठं करशील? पण त्यावेळी मला काहीच ऐकायचं नव्हतं. माझे आई-वडील माझ्यावर खूप प्रेम करत होते. कदाचित त्यामुळेच की मला माझ्या कमकुवतपणाची जाणीव होऊ नये. पण बाकीच्या भावंडांसोबत त्यांचा व्यवहार खूपच कठोर होता. जेवढं प्रेम ते माझ्यावर करत तेवढे बाकी पाच भावंडांवर अजिबात करत नसत. जसजसं माझं वय वाढत गेलं तसतसं माझ्या भावंडांच्या मनात माझ्याविषयी हेवा निर्माण होऊ लागला. ते अनेकदा आईला म्हणत, आई, तू सुनीलवर एवढं प्रेम करतेस पण आमच्यावर त्याच्या निम्मंही नाही करत. त्याच्या प्रत्येक गरजेची काळजी घेतेस. तो इतका मोठा झालाय तरीही त्याच्या प्रत्येक कामात मदत करतेस. त्याला अशा प्रकारे सांभाळतेस जसा तो दोन तीन वर्षाचा लहान मूल आहे. हे ऐकून आई नेहमीप्रमाणे हसून म्हणायची, हा तर माझा लाडका मुलगा आहे. माझ्या हातात असतं तर मी माझं हृदय काढून त्याला भेट म्हणून दिलं असतं. याच गोष्टीमुळे माझ्या भावंडांच्या मनात माझ्याविषयी राग निर्माण होऊ लागला. ते आतून माझा द्वेष करायला लागले. पण वरवर गोड बोलून प्रेम दाखवायचे. मला कल्पनाही नव्हती की ज्या भावंडांसाठी मी जीवही द्यायला तयार होतो ती माझ्याविषयी एवढं वाईट विचार करत होती. माझ्या वडिलांचा चामड्याचा एक छोटासा व्यवसाय होता. आधी ते एका लहानशा दुकानात काम करायचे. पण मोठ्या भावाने शिक्षण पूर्ण केल्यावर दोन्ही भावांनी मिळून वडिलांचा स्वतःचा कारखाना उघडला. त्यानंतर व्यवसाय दिवसेंदिवस वाढत गेला. आम्ही लाखोमध्ये खेळू लागलो. आमची आर्थिक परिस्थिती इतकी मजबूत झाली की आम्हाला साध्या लोकांशी संबंध ठेवण्याचीही गरज भासत नव्हती. आम्ही अनेक जमिनी आणि प्लॉट्स विकत घेतले आणि भाड्याने दिले. त्यामुळे उत्पन्न सतत वाढत गेलं. सर्वत्र समृद्धी आणि आनंद होता. पण नकळत लहानपणापासून मी एकटा राहणारा आणि संकोची स्वभावाचा होतो. माझे भाऊ बहीण आणि आई वडील खूप आनंदात असायचे. रोज कुठेतरी फिरायला जायचे. जेव्हा ते मला सोबत यायला सांगायचे तेव्हा मी काही ना काही कारण सांगून घरीच थांबायचो. का कोण जाणे, पण बाहेरच्या जगाबद्दल मला एक वेगळीच भीतीचा अनुभव यायचा. असं वाटायचं की जर मी बाहेर गेलो तर लोक माझ्याकडे एकटक पाहतील आणि त्यांच्या नजरांचा मी सामना करू शकणार नाही. मी लोकांपासून दूर राहायला लागलो होतो. विशेषतः या गोष्टीची भीती वाटायची की जर मी माझ्या देखण्या आणि ऐशोआरामात राहणाऱ्या भावंडांसोबत बाहेर गेलो तर माझ्या लंगड्या चालण्याने त्यांचा अपमान होईल. मला असं वाटू लागलं होतं की मी त्यांच्यापेक्षा खूपच कमी आहे. कारण ही सगळी प्रतिष्ठा, श्रीमंती माझ्या भावांची मेहनत होती आणि माझ्या वडिलांची मेहनत होती. माझा त्यात काय वाटा? मी तर घरात एक निरुपयोगी वस्तूसारखा पडून असायचो.
आई-वडील माझ्यासाठी घरी राहायचे. ते म्हणायचे, जर आपला मुलगा बाहेर जाणार नाही तर आम्हीही जाणार नाही. त्यामुळे माझे बहीण भावंडांचे चेहरे उतरायचे. ते म्हणायचे, कधीतरी सुनीलशिवाय आमच्याबद्दलही विचार करा. नेहमी त्याचाच विचार करत बसता. कधीतरी आमच्या आनंदातही सामील व्हा. आई-वडीलही मजबुरीने माझ्यासोबत घरी थांबायचे आणि मी मात्र खोलीत बसून रडत राहायचो. देवाला विचारायचो, का रे देवा माझ्यावर ही वेळ आणलीस? जर मी इतर लोकांसारखा सामान्य असतो तर कदाचित मीही काही प्रतिष्ठा कमावली असती. मग मी उठून आरशासमोर स्वतःला पाहायचो. त्या अपघातानं माझं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं होतं. मी एकवीस वर्षाचा झालो होतो, पण तरीही माझं शरीर इतकं कृश होतं जणू मी अर्धाच जिवंत आहे. माझी हाडं बाहेर दिसत होती आणि एक पाय कमकुवत झालेला होता. मी माझं विद्रूप, बेढब अस्तित्व पाहून पुन्हा बसायचो आणि मनातल्या मनात तुटत राहायचो. मी पूर्णपणे जगापासून तोडून घेतले होते. इतके की लोकांना असं वाटू लागलं होतं की माझ्या आई-वडिलांना फक्त पाचच मुलं आहेत. लोक मला जवळजवळ विसरून गेले होते. फक्त मोजके काही लोकांना माहीत होतं की मीही जिवंत आहे आणि ह्याच घरात राहतो. अशा प्रकारे वेळ जात गेला आणि मग बाबांची तब्येत बिघडू लागली. ते कोट्याधीश होते, प्रचंड संपत्तीचे मालक होते. एके दिवशी त्यांनी सर्व मुलांना आपल्याजवळ बोलावले. त्यांची तब्येत खूपच खालावली होती. त्यांनी सगळ्यांना आपल्यासमोर बसवून सांगितले की ते आपल्या संपत्ती मुलांमध्ये समान वाटून द्यायचे ठरवत आहेत. त्यासाठी त्यांनी वकिलालाही बोलावले होते. आई आणि माझे सर्व बहीण भाऊ तिथे हजर होते. मी मात्र तिथे गेलो नव्हतो. पण जेव्हा आईने मला हाक मारली तेव्हा मी हॉलमध्ये आलो. मला आत येताना पाहून माझ्या भावंडांच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी उमटली. जणू माझी उपस्थिती त्यांना मुळीच आवडली नव्हती. मी एक खोल श्वास घेतला आणि शांतपणे डोके खाली घालून आईजवळ बसलो. बाबांनी थरथरत्या आवाजात माझं नाव घेतलं आणि म्हणाले, सुनील बेटा, इकडे ये, माझ्याजवळ बस. बाबांनी मला विशेष हाक मारली तेव्हा माझा चेहरा लाल झाला, तर माझ्या भावंडांच्या चेहऱ्यावर असमाधान दिसून येत होतं. मला माहीत होतं की त्यांना हे आवडलेलं नाही. मी हळूच उठलो आणि बाबांच्या जवळ जाऊन बसलो. त्यांचा हात हातात घेतला, त्यांच्या हाताचं हळूच चुंबन घेतलं आणि म्हणालो, सांगा बाबा, तुम्हाला काय सांगायचं आहे? हे ऐकताच माझ्या एका भावाच्या चेहऱ्यावर तिरस्काराने हसण्याचा भाव उमटला. जणू तो माझा उपहास करत होता. पण बाबा काहीतरी बोलू इच्छित होते. त्यांनी वकिलाला सांगितले, मी कोणत्या मुलाच्या नावे किती जमीन आणि संपत्ती देतो आहे ते लिहून काढ. त्यानंतर त्यांनी आधी माझ्या बहिणींना त्यांचा हक्क दिला, मग लहान भावाला त्याचा वाटा दिला. आता फक्त मी आणि मोठा भाऊ शिल्लक होतो आणि अजूनही संपत्तीचा मोठा भाग वाटला जाणे बाकी होते. बाबांनी माझ्या मोठ्या भावाचे नाव घेतलेच होते, इतक्यात त्यांचा श्वास अडखळू लागला. आई आणि आम्ही सगळे धावत जाऊन त्यांना आधार दिला. पाणी प्यायला घातले, पण पाण्याचा एक घोट त्यांच्या घशाखाली उतरतो ना उतरतो तोच त्यांचा प्राण निघून गेला. बाबा आम्हाला कायमचे सोडून गेले होते. मोठा भाऊ त्यांना पुन्हा पुन्हा आवाज देत विचारू लागला, बाबा उठा, तुम्ही हा प्रश्नार्थक संकेत का सोडून गेलात? मला हे तरी सांगा की माझी मालमत्ता कोणती आहे? भाऊ असे बोलताना पाहून आई लगेचच म्हणाली, तुझ्या बाबांची तब्येत बिघडली आहे, त्यांना दवाखान्यात घेऊन जायचं सोडून तुला मात्र मालमत्तेची काळजी आहे. पण तोपर्यंत बाबांनी शेवटचा श्वास सोडला होता. बाबांच्या जाण्याचा सर्वात मोठा धक्का माझ्या आईला बसला. ती रडून रडून थकून गेली होती. असे नव्हते की इतर भाऊ बहीण दुःखी नव्हते, पण त्यांच्या चेहऱ्यावर ते दुःख आणि हळवेपणाचे भाव नव्हते. कारण त्यांना अचानक कोट्याधीश होण्याची संधी मिळाली होती. त्यांच्या चेहऱ्यावर लालच आणि अहंकार स्पष्ट दिसत होते. बाबांच्या अंत्यसंस्कारानंतर आम्ही घरी परतलो आणि लगेचच मोठा भाऊ म्हणू लागला, पाठीमागे जी संपत्ती आहे तिचा एकमेव वारसदार मीच आहे. कारण बाबांच्या अखेरच्या क्षणी त्यांनी माझेच नाव घेतले होते. माझ्या आईने आपल्या मुलाकडे अविश्वासाने पाहिलं आणि म्हणाली, तुम्हा लोकांना हे काय झाले आहे? आताच तुम्ही तुमच्या बाबांच्या अंत्यविधी करून आले, त्यांची पहिलीच रात्र आहे तिथे आणि तुम्ही आता मालमत्तेच्या वाटणीवर चर्चा करताय. तुम्हाला तुमच्या बाबांपेक्षा जास्त संपत्तीची चिंता आहे का? तेव्हा भाऊ शांत झाला, पण काही दिवसातच त्याने वकिलाच्या मदतीने सगळी मालमत्ता स्वतःच्या नावावर करून घेतली. सर्व बहीण भाऊ श्रीमंत झाले होते, कोट्याधीश बनले होते. त्यांना अजिबात दुःख नव्हते की बाबांच्या मृत्यूला फक्त आठच दिवस झाले होते. आईने आपल्या मुलांच्या बदललेल्या वागण्याचे निरीक्षण केले. जेव्हा तिला कळले की मोठ्या भावाने संपूर्ण संपत्ती आपल्या नावावर केली आहे, तेव्हा ती रागाने म्हणाली, ही काय अन्यायकारक गोष्ट आहे? या संपत्तीत फक्त तूच नाही तर सुनील सुद्धा समान वाटेकरी होता. तुम्ही दोघेही येथे राहत होतात. मग तू एकट्याने संपूर्ण संपत्ती आपल्या नावावर का करून घेतली? इतकं ऐकून मोठ्या भावाने नखरेदार पद्धतीने डोकं हलवून आईला सांगितलं, त्याने आजवर केलं काय आहे? पहिल्या वर्षात शाळेत घातलं तर रडत पिडत घरी आला. आजवर त्याने कारखान्याचं काम कधी पाहिलं नाही, ना कधी इकडची गोष्ट तिकडे ठेवली. मग अखेर त्याचा कोणत्या गोष्टीत भाग आहे? त्याला तर मी पुढे नेला. आज तुम्ही लोक करोडोमध्ये खेळता तर ते फक्त आणि फक्त माझ्या आणि माझ्या भावंडांच्या कष्टामुळेच. आम्हाला सुनील नावाच्या रोग्याची काही माहिती नाही. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. त्या धक्क्यामुळे मी माझ्या भावाकडे पाहिलं. ते आता पूर्णपणे परके वाटू लागले होते. आई गडबडीत जमिनीवर पडली आणि म्हणाली, तुम्हाला करोडोंची संपत्ती मिळाली आहे. जरी सुनीलने काहीच केलं नसलं तरी तो तुमच्याच बापाचा मुलगा आहे आणि त्याला त्याच्या संपत्तीत समान हक्क आहे. पण माझ्या भावंडांना संपत्तीची इतकी नशा चढली होती की त्यांना आईच्या प्रतिष्ठेचीही काही पर्वा राहिली नव्हती. काही दिवसातच त्यांनी वर्ल्ड टूर ठरवला.
काहींनी कॅनडा गाठलं तर काहींनी अमेरिकेला गेले. पर्यटनासाठी तिथे गेले आणि जाताना म्हणाले, आम्ही तिथेच सेटल होऊ. एखादी छान मुलगी भेटली तर तिथेच लग्न करू. आता प्रत्येकजण आपल्या इच्छेचा मालक बनला होता. आई त्यांना थांबवत होती, पण पंधरवाड्यातच आमचं आयुष्य बदलून गेलं. सगळी भावंडं दुसऱ्या देशामध्ये गेली. प्रत्येक गोष्ट त्यांच्याच नावावर झाली. आमचं लहान घर सोडून बाकी सगळे बंगले आणि मोठमोठ्या सगळ्या प्रॉपर्ट्या भावांच्या नावावर झाल्या. मी आणि आई माझं सामान घेऊन पुन्हा जुन्या घरात परत आलो. माझी आई रडत होती. माझ्याकडे पैसे नव्हते. मी आईची काळजी घेऊ शकत नव्हतो. आईकडे जी थोडी जमापुंजी होती ती वापरून तिने किराणा आणला आणि आम्ही ते खायला लागलो. माझ्याकडे एक मोबाईल होता, तो गरजेनुसार मी विकला जेणेकरून आईची औषधं आणू शकतो आणि घराचा खर्च चालवू शकतो. पण अखेर किती काळ त्या पैशातून घर चालणार? माझी आईसुद्धा आपल्या बेजबाबदार मुलांची आठवण काढून आजारी पडू लागली होती. तिला हृदयाचा आजार जडला होता. ती अनेकदा तसेच अंथरुणावर पडून राहत असे आणि रडत असे. मी माझ्या आईला अशा अवस्थेत पाहू शकत नव्हतो. मी तिला धीर देत असे आणि समजावत असे, आई तू काळजी करू नकोस. तुझा मुलगा तुझ्यासोबत आहे. मी कसाही करून तुझा इलाज करून घेईन आणि तुला या आजारातून मुक्ती मिळवून देईन. पण लवकरच पूर्वीच्या स्थितीत आणेल. पण तरीसुद्धा आई रडतच राहायची आणि म्हणायची, मला माफ कर. आज तुझ्यासोबत जे काही घडत आहे त्याला फक्त आणि फक्त मी जबाबदार आहे. पण यात कुणाचीही चूक नव्हती. हे तर माझे सख्खे भाऊ बहीण होते जे कृतघ्न निघाले. तो गुरुवारचा दिवस होता. मी आईला वचन दिले की आज नक्कीच काहीतरी काम शोधून आणेन. सकाळपासून आम्ही काहीच खाल्ले नव्हते. मी घराबाहेर पडलो आणि इकडे तिकडे दुकानांमध्ये काम शोधू लागलो. पण कोणीही मला कामावर घेत नव्हते. माझे कृश शरीर पाहून सगळे मला नकार देत आणि म्हणत, तू इथे कसा काम करशील? एके ठिकाणी काम मिळालं जे बसून करायचं होतं. काही दिवस तिथे मजुरी केली, पण तेही काम सुटलं होतं. जेव्हा मी एका मंदिराजवळून जात होतो तेव्हा पाहिलं की तेथे बरेच लोक बसून भीक मागत होते. कोणी रस्त्याच्या कडेला बसले होते तर कोणी मंदिराच्या जवळ उभे होते. मी सुद्धा स्वतःचा अभिमान बाजूला ठेवला आणि त्या भिकाऱ्यांच्या रांगेत जाऊन उभं राहिलो. थोड्या वेळाने एक व्यक्ती दर्शन घेऊन बाहेर आली आणि तिने माझ्या हातावर पन्नास रुपये ठेवले. पन्नास रुपये पाहून मला खूप लाज वाटली, पण माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. मला हेच काम योग्य वाटले आणि मी सुद्धा रस्त्यावर भीक मागू लागलो. जेव्हा मी पैसे घेऊन घरी पोहोचलो तेव्हा आईने विचारलं, तू हे पैसे कुठून आणलेत? त्या दिवशी मी पाचशे रुपये कमावले होते आणि आईला खोटे सांगितले. आई अगदी कमजोर झाली होती. तिची तब्येत बऱ्याच दिवसांपासून खराब होती. चार पाच वर्ष उलटून गेली होती, पण याच काळात माझ्या भाऊ बहिणींनी एकदाही आमची विचारपूस केली नव्हती.
त्यांना त्यांचा वाटा मिळाला होता. पण त्यांनी माझा नाही तर निदान आपल्या आईचा तरी विचार करायला हवा होता. पाच वर्षे अशीच निघून गेली. एके दिवशी जेव्हा मी भीक मागायला घराबाहेर पडत होतो, तेव्हा पाहिलं की आमच्या जुन्या बंगल्याच्या बाहेर मोठमोठ्या गाड्या उभ्या होत्या. मी आश्चर्यचकित झालो. घराचा दरवाजा उघडाच होता. बहुतेक माझे भाऊ बहीण परत आले असावेत. आता त्यांचे विवाह झाले होते. कुणाची बायको गोरी विदेशी होती, तर कुणाचा चेहरा अगदी विचित्र वाटत होता. ते आपल्यातले वाटत नव्हते. मी मनात विचार केला, कदाचित त्यांना आपल्या आईची आठवण झाली असेल. मी लगेच घरी परतलो आणि आईला ही आनंदाची बातमी सांगू लागलो. थोड्याच वेळात माझे बहीण भाऊ आमच्या छोट्याशा घरात आले. त्यांच्या चेहऱ्यावर गर्व दिसत होता. त्यांनी ना आईची विचारपूस केली ना कुठली चौकशी. ते थेट म्हणाले, आम्हाला या घराची वाटणी करायची आहे. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. ते म्हणत होते की सगळी संपत्ती मीच मिळवली होती, जिचे वाटप झाले आहे, पण हे घर मात्र आमचे वडिलोपार्जित आहे आणि ते आमच्या वडिलांनी बांधले आहे. त्यामुळे या घरात सगळ्यांचा समान हिस्सा आहे. मी खोल श्वास घेतला आणि म्हणालो, कोट्यावधीची संपत्ती कमी पडली का जो आता या छोट्याशा घरावरही डोळा आहे. इतके ऐकताच माझ्या भावाने माझ्या गालावर जोरात चापट मारली. मी शांत राहिलो. त्याचवेळी माझी आई औषधं घेऊन झोपलेली होती. जर तिने ही दृश्य पाहिली असती तर कदाचित तिथेच प्राण सोडले असते. मी शांतपणे घराची कागदपत्रे माझ्या भावाला दिली. तो म्हणाला, तुझ्या आईला घेऊन या घरातून निघून जा. माझ्या आईने हे दृश्य पाहताच तिने लगेच शाप दिला, तुम्ही लोक कंगाल व्हाल, तुमच्याकडे काही शिल्लक राहणार नाही. मी आणि माझी आई घरातून सामान घेऊन बाहेर पडलो. अवघ्या पाच वर्षात भावाने संपूर्ण संपत्ती उधळली. आता त्यांच्याकडे कोट्यावधी रुपये उरले नव्हते. त्यांनी सुरू केलेला व्यवसायही पूर्णपणे बुडाला होता. आता त्यांनी नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी या घराची जमीन विकण्यास सुरुवात केली. मी आईला घेऊन बाहेर आलो तेव्हा ती रडत म्हणाली, बाळा, तू काहीतरी करून तग धरशील, पण मी तुझ्यासाठी ओझं झाले आहे. त्यामुळे तुला त्रास होत आहे. त्यामुळे मीच हे जग सोडून गेलेलं बरं. इतकं बोलून तिने अचानक माझा हात सोडला आणि रस्त्याच्या दिशेने धावली. समोरून एक गाडी येत होती. मी तिला अडवण्यासाठी धावत गेलो, पण तोपर्यंत ती गाडीला धडकली. सुदैवाने गाडी चालकाने वेळीच गाडी थांबवली होती. आई बेशुद्ध झाली. गाडीचा मालक पटकन खाली उतरला आणि तिला रुग्णालयात घेऊन गेला. मी अजून विव्हळत होतो. त्याने मला प्रश्न विचारले आणि मी माझी संपूर्ण कथा सांगितली. ती ऐकून तोही व्यथित झाला. तो म्हणाला, तू काळजी करू नकोस. तुझ्या भावांनी जे केलंय त्याची शिक्षा त्यांना नक्कीच मिळेल, पण मी तुला तुझा हक्क मिळवून देईन. तो माणूस एक नामांकित वकील होता आणि त्याचा चांगला प्रभावही होता. त्याने माझे प्रकरण लढवले. माझ्या भावाने माझ्या वाटेची संपत्ती हडप केली होती, पण त्याच्या मदतीने मला आणि माझ्या आईला पुन्हा कोट्यावधीची संपत्ती मिळाली.
त्यानंतर त्याने मला स्वतःच्या कंपनीत काम शिकवले. मला काहीही येत नव्हते, पण त्याने दोन तीन वर्ष मेहनत करून मला सर्व काम शिकवलं. मला नियमित पगारावर ठेवलं. नक्कीच असे देवदूतासारखे लोक या जगात खूपच कमी असतात. त्यांनी मला प्रत्येक कौशल्य शिकवलं आणि असं काम सांगितलं जे मी घरी बसून संगणकावर करू शकत होतो. मी घरी राहून ते काम करत होतो आणि महिन्याचा पगार थेट माझ्या खात्यात जमा होत असे. माझी आई आनंदी होती आणि मी सुद्धा खुश होतो की मी निरुपयोगी नव्हतो. आधी मी स्वतःला कमी समजून या जगापासून दूर झालो होतो, पण हिऱ्याची ओळख फक्त जोहरीलाच असते. माझे भाऊ काही वर्षातच कंगाल झाले. त्यांच्याकडे काहीच उरले नाही आणि शेवटी ते माझ्या दारात परत आले. त्यांनी माझी माफी मागितली. आई म्हणाली, त्यांना घरातून बाहेर काढ, जसे त्यांनी आपल्याला काढून टाकले होते. मी एक नजर भावंडांकडे टाकली. त्यांच्या डोळ्यात पश्चाताप दिसत होता. पण होय, कदाचित पुन्हा त्यांच्या हातात पैसे आले तर ते पुन्हा वाईट वागतील. पण मी त्यांच्यासारखा नव्हतो. मी त्यांना घरात राहण्याची परवानगी दिली आणि त्यांच्यासाठी नवीन व्यवसाय सुरू करून दिला. ते शरमेने लाजले होते, वारंवार माफी मागत होते, पण मी खोल श्वास घेत त्यांना माफ केले. आईला माझा अभिमान वाटत होता आणि खात्री आहे की वडिलांनाही वाटत असेल. पण असो, जर मी त्यांनाही धक्के मारून बाहेर काढले असते तर त्यांच्यात आणि माझ्यात काहीच फरक राहिला नसता. मी माझ्या भावांसारखा नव्हतो आणि तसे बनू इच्छित नव्हतो. मी फक्त त्या सज्जन माणसाचा ऋणी आहे ज्याने मला या लायक बनवले, माझ्या कौशल्याला प्रकाश दिला. काश माझ्या भावांनीही मला असंच समजून घेतलं असतं, मजबूत केलं असतं, तर मी खूप आधी स्वतःला कमी समजण्याच्या भावनेतून मुक्त होऊन खूप पुढे गेलो असतो. कथा कशी वाटली तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.